मी इकडं देवाची पूजा करून घेतली करून घेतली बघा देवाची पूजा. आणि एक दिवस पण नाही ना केली पूजा, असं वाटतं काहीतरी राहिलंय.
या मित्रांनो जेवण करायला अंड्याची भाजी केली आता वहिनींनी, आता काय इलाज नाही, खायला लागतंय.
आणि
थोडा असू दे.
तुम्ही पाळला होता महिना तुम्ही
कोणी जवळ रेटत होता तो रेटायचा होता.
ह्यांच्यासारखं हे काय खरं नाही बाबा, पण असलं कुठं पाळत
नाही
तुझा किती दिवस रेटतो?
नाहीत बरं का.
काय
आज मी बघा स्वयंपाक लवकरच केला होता आणि दोन दिवस झालं स्वयंपाक लवकरच करते मी. आज इथं केली अंड्याची भाजी. ह्यांनी काय महिना पाळला नाहीत, म्हणलं मी फक्त सोमवार दिवशी खाणार नाही. तर दुपारी केशव भाऊजी पण आल्यात, पण मी काय दाखवलं नाही बघा. तर अंड्याची भाजी केली. ह्यांना यायच्या आधी मी स्वयंपाक केला होता. काय तिथं केली होती वांग्याची भाजी. ह्यांनी आलतं त्या टायमाला वांग्याची भाजी शिजाय टाकली होती, तरी मला सांगितलं नाही करू नको, शिजाय टाकत होते बघा. तर ह्या दोघांपुरतं इथं अंड्याची भाजी केली. इथं दुर्गा आहे. काय ग तुला होते सारखं किरकिर करायला, वैताग देते, वही पेन घेते, रेषा वाढते, बीट घेतलं. चला आता भाऊजी खानच्या घरी गेलो होतं, आल्यात बघा. इथं बसत, ह्यांचं तर दुखतंय, इकडं बसलं दोघ जण. बाप्पाला भूक लागली. चला आता ह्यांना ताट पण केलं तर. आणि ह्यांनी मागाशी मासा आणायला चाललं होतं, पण काय झालं होय, संप झाला का?
माश्या संप झालाय. हा श्रावण महिन्या श्रावण महिन्यामुळं त्याच्यामुळं अंडी गावली ती.
म्हणला माझ्यात कोण कोण म्हणतं ही शाकाहारी अंड्याची.
कोणचं
खरं आहे का हो हे खरंच? होय, पण वशाटच आहे ना हे, पण मांसाहारी शाकाहारी.
होय. या मित्रांनो जेवण करायला अंड्याची भाजी केली आता वहिनींनी, आता काय इलाज नाही, खायला लागतंय.
आणि
थोडा असू दे.
तुम्ही पाळला होता महिना तुम्ही
कोणी जवळ रेटत होता तो रेटायचा होता.
ह्यांच्यासारखं हे काय खरं नाही बाबा, पण असलं कुठं पाळत
नाही
तुझा किती दिवस रेटतो?
नाहीत बरं का.
काय
किती रिटर्न रिटर्न किती दिवस रेटशील?
हे खायचं वय
एक आठवडाभर सहा दिवस.
नाही नाही, थांबून थांबून किती दिवस थांबतो हे खायचं वशात?
वशात वय कसं आहे माहितीये का, असं घरी तर नाही बघ सहसा करू शकत बर का,
हा? आठ दिवस आता महिन्याचा असतो श्रावण, सव्वा महिना.
धरलाच असता पण घरी करू शकत नाही.
तू किती द- दम काढू शकतो मला सांग की तरी.
लय झालं तुला सांगतो एक पंधरा दिवस, पंधरा दिवस, पंधरा दहा बारा दिवस काढे.
पंधरा. मी फक्त लय झालं दुपारपर्यंत दम काढू शकतो. दुपार पण डोक्यावर पाणी गेलं किंवा एक दिवस.
बघितलं का, हे दुपारपर्यंत दम काढतोय, कस काय करायचं आता?
येड्या, मग मी तुझ्यावर एक तासाने मोठा आहे, माझा माझंच खरं आहे.
तू एका तासाने मोठा आहे माझ्यापेक्षा.
मग काय मोठा ह्याच्यापेक्षा मित्रांनो, एक तासाने येडे, एक जन्म तारीख, फक्त तासाचा फरक आहे.
एका तासाने एका वर्षाने म्हणा असला तर.
मी इकडं झालो, हे इकडं वराडला.
खावा खावा, मग झालं, खावा तुम्ही.
घरी सांगते ह्याच्या आईला नेऊन.
राधू पण इथं बसलं जेवायला.
माझ्या आईला बाहेर काढलं डिलिव्हरीला की त्याच्या आईला नेलं.
आहे का?
बाई काय बोलताय का रायवाळ, मी पणच म्हणणार होते रायवाळ.
लय राय काय बोल त्याला बरोबर नाही.
तासाचा फरक आहे फक्त आमच्या दोघात, म्हणून माझं चाललं पाहिजे समजत. तुझं काय आणि माझं ऐकायचं काय नाही तो असं वानपणे तर बोलता काय
असं दे मित्रांनो,
मोठा आहे मी. कोण आहे?
मोठा मोठा
किती वेळाने पाऊण तासाने काय तर
मोठा का गोटा?
आता पंधरा मिनिटं कमी आला बघितलं का?
एक तास मी म्हणतो कटा अर्धावर इज्जत घालवतो तासाची तासाची करत असतो.
तुमच्या तोंडाची चव गेलती ना मग अशी म्हणलं काहीच खाऊ वाटा नाही.
चव आहे
हा मासं खा
पप्पाला मग तसेच बसत्या.
तू माझ्या घडी घडीला चव बदलते त्याचं काय, तू माझ्यावर जाऊ नको कधी त्या चवीवर.
वाटलं. इतका दिवस दोन आठवडा काहीच खाल्लं नाही भाषात आणि ह्यांना कालच्यापासून रात्रीपासून खा वाटायला लागलंय आता.
बोंबील आणल्या, सुकाट आणल्या, जरा अंडे आणलंय.
रात्रीच घेऊन आल्यात, महिना लागायच्या टायमालाच घेऊन आल्यात. अयो काय खरं नाही गाड्या. ए पोरे, दुर्गाने भेंडीत पाणी केलं. काय व्हिडिओ नाही परवडलं मला. मी किती भारी केली ती हिला मिठाची भेंडी. सकाळीचीच होती बर का.
व्हिडिओ फॉरवर्डला नाही सोडू नका, व्हिडिओ सोडू नका म्हणावं, सोडू नको म्हणावं. तुझी मेहंदी लय मागा मोलाची खराब झाली म्हणावं, मम्मीला सांग.
मी आता कांदा खाऊन टाकली.
काय बघते दुर्गा सकाळच्या पारी? होय वाकून वाकून कोण चाललंय कुठं? नाना कुठे? नाना नाना भेटत नाना. ए काय खरं नाही बा, पप्पाला वाटलं की एवढंच काम आहे. तर केशव भाऊजी बघा इकडं चाललात आता पोपळजला.
चला मित्रांनो,
सकाळच्या पारीच निघालायत. असं असं कुठं हात, असं असं काय हात.
हा असं चाललं, चला म्हणतोय.
फॉर्च्यून फॉर्च्यून
जा दुर्गाला घेऊन,
गाडी तर ये नाही माझ्यापासून तिकडे जाऊ.
भीती तुम्हाला दुर्गा.
चालतंय, जाऊ का?
हम्म
चाललो.
भूर चाललं नाना. हाय दुर्गा, कशी बघते, कशी बघते का दुर्गा? सारखी इथं येऊन उभा राहते, पडशील की खाली. कुठे नाना? पडची लय बाई, चल खाली. तू गेलं लांबपर्यंत गेलं. लेपाट कान धुतल्याला टाकले वाळायला. आताशी कुठलात पप्पा? होय दुर्गा, पप्पाला तर आणखीन झोपायचंय, झोपच झाली नाही वाटतं. आणि माझा स्वयंपाक पण करून झालाय, किचन आता आवरायचा आहे. काय सारखी मध्ये मध्ये धडपडती स्वयंपाक करताना, माझ्या बरंच आंघोळ करते रोज सकाळच्या पारी आठ वाजता. हा हा नको लय लाडाले हो सर, नाटक करतो या.
इकडं स्वयंपाक करते तोपर्यंत दुर्गाने सगळं देव खाली घेतलं. तसं पण आज मी सकाळच्या दुपारी देवपूजा केलीच नव्हती, आता करायचीच आहे. आज उशीर झाला, परवा साडेनऊ वाजले. रोज आठ वाजता देवाची पूजा असते. तर भाऊजींचं जेवण झालं, जेवण करून गेल्यात बघा भाऊजी. भांडे घासायच्यात आणखीन. कुठं जायचंय का तुला? कुठं? तसंच असतंय तुझं, मध्येच माझ्या कामाचा घोटाळा करते. सारखं फिरायला लागतं बाहेर सदा ना कदा. होय का? राधू गेली माझी शाळेत. आज बुधवार आहे, रंगीत कपडे होते आज घालायला. आज गणवेशला सुट्टी, शाळेच्या ड्रेसला आहे ना. आता ओमला पाठवायचा शाळेत, करतोय आंघोळ. सकाळी राधूचा डबा करताना बघा मग टोमॅटोची चटणी केली होती. एकदाच केली बघा, कारण रात्रीची वांग्याची भाजी तशीच आहे, डबल भाजी झाली रात्री. दूध पण तापतंय चांगलं बारीक गॅसवरती. चला देवाची पूजा करून घेते आणि भांडी घासते. आता बघा संध्याकाळच्या वाजला ती सात आणि दुर्गा बघा इथं काय करते. मी स्वयंपाक करत होते इकडं, तर किती कुटाणा केलाय तिने. सगळं देव घेतल्यात, इथं ठेवल्यात, उलट पालट कसं पण उलट सुईचं ठेवल्यात. तर मला आता स्वयंपाक झाल्यानंतर वातुतबत्ती करायची होती देवाला, तिने तर काहीच ठेवलं नाही. खेळच लावलाय खेळ देवाचा. देव शिक्षा देतोय तुला दुर्गा. कसं ठेवली बरी मूर्ती आदळीत नाही, घेऊन आज्या तरी ठेवती रोज. ती आता मगाशी काय करत होती माहितीये का राधा, हे फोटो मूर्ती घेतली का ना खाली, ते हे तर ठेवलं सगळं बरं का हे देव. आणि तिथं छोटं छोटं देव होतं का, ते त्याला हळदी कुंकू लावत होती त्या पाटावर पडलेलं. तर मी उचलून ठेवलंय पंचपाट. आता हातरती सगळं देव ठेवणार आता ती त्याच्यावर. <laughs> काय खरं नाही. इकडं टाकली वांग्याची भाजी शिजायला, चपात्या करून झाल्यात.
यार
खा ना भेंडी चपाती दिली ती,
टाकले मी.
वरण टाकलंय कमी होतं म्हणून. काय एवढं खराट लागतंय का? पाणी पण नाही आलं आता. किचन वाटा आवरायचा तर हिने वाढे उद्योग केलाय. मला वातुतबत्ती करायची होती. तर ओमाची आंघोळ पण झाली आणि आता त्याचा आवरायचंय. तोपर्यंत मी इकडं देवाची पूजा करून घेतली, करून घेतली बघा देवाची पूजा. आणि एक दिवस पण नाही ना केली पूजा, असं वाटतं काहीतरी राहिलंय, काहीतरी काम राहिल्यासारखं वाटतंय. ते केल्याशिवाय मनच राहत नाही बघा, एक दिवस पण खाड करत नाही. तसं पण ना देव थोडंच आहे, तसं तसलं पितळाचा देव पाहिजे होता बघा, पण सगळं फोटोच येतो. आणल्यात गावाकडनं, पण आत्याने तिथंच ठेवल्यात. म्हणलं होतं इथं देवार आहे इथं ठेवा, पण आत्याने तिथं विटा मांडून पाटून ती ठेवलं विटावरती, त्याच्यामुळे आत्या तिथंच देवाची पूजा करतात. तिथं आहेत दोन तीन बघा देव, तसलं पांढरं दिसतात ना ते कशाचं म्हणतात. झालं का? झालं? शाळेत जायचंय, दहा वाजल्या, सव्वा दहाला शाळा भरते. आता थोडी शाळा उशिरा भरते. चला वर का गन पावडर करायचंय, गुंड्या लाव म्हणतोय मला. आज बुधवार आहे.